कल्याण स्टेशन समोरील जुनी S T stand smart city अंतर्गत विकसित करण्याचे काम सुरू आहे. हे काम एका खासगी कंपनीला दिले. बसस्थानकाच्या विकास कामासाठी स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात लोखंडी साहित्य ठेवण्यात आले आहे. काही दिवसापासून या परिसरात भंगार चोरले जात असल्याचे सुरक्षा रक्षकांच्या निदर्शनास आले होते. यावेळी सुरक्षा रक्षक पाळत ठेवून त्या चोरट्याच्या मागावर होते. दरम्यान दोन दिवसापूर्वी कल्याण स्टेशन परिसरात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. कल्याण महात्मा फुले पोलिसांनी घटनास्थळी जात तरुणाचा मृतदेह ताब्यात घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. तरुण कोण आहे, त्याच्या मृत्यूचे कारण याचा तपास महात्मा फुले पोलिसांकडून करण्यात येत होता. या प्रकरणी कल्याणचे D C P Sachin Gunjal, A C P Kalyanji Ghete यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना महात्मा फुले पोलिसांनी बसस्थानक परिसरातील विकास कामावर देखरेखीसाठी नेमलेल्या सुरक्षा रक्षकांना ताब्यात घेतले. पोलिसांनी कसून चौकशी केली असता या मृत तरुणाने भंगार चोरले होते म्हणून त्याला सुरक्षा रक्षकांनी बेदम मारहाण केली. यात त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. राजू सिंग असे मृत तरुणाचे नाव आहे. तर त्याच्या हत्येच्या गुन्ह्यात पोलिसांनी सुरक्षा रक्षक इम्रान शेख, परमेश्वर धाईजे, लहू धाडी आणि कृष्णा साबळे या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे जुनं एस टी स्टँड आहे तिथे काम चालू आहे, त्याचं रिपेअरिंगचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे तिथे बऱ्याच प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर लोखंड पडलेलं असतं. आणि यातील जो विक्टीम आहे हा तिथे लोखंड चोरण्यासाठी गेला होता, भंगार चोरण्यासाठी गेला होता आणि ते भंगार चोरत असताना यापूर्वीसुद्धा बऱ्याच घटना घडल्या असल्यामुळे तेथील जे वॉचमॅन आहेत ते त्याचा शोध घेत होते. त्या दिवशी तो त्यांना मिळून आला आणि भंगार चोरी करत असताना त्याला त्या सर्व लोकांनी, वॉचमॅन लोकांनी ताब्यात घेतलं आणि त्याला थोडी मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामध्ये चार वॉचमॅन आम्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे, त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. मान्य न्यायालयासमोर हजर करीत आहोत.